हे पहा आता यांचं पैसे वाटप हे ते चालू आहे बरं का. हे सगळे अजून बाहेरचे लोक आहे.
हो
पाहुणे वही कशाची
वय कशाचीच नाही. नाही नाही नाही,
दाखवा ना दोन मिनिट, पाहिजे मला. का हो
ते माझं आहे ना, कॉलेजला आहे.
कॉलेजला आहे असं? तुमच्यात पाहून कोण म्हणणार आहे कॉलेजला आहे?
हा मग तेच ना. हो.
कुठले आहे पाहुणे? पेठचे आहे का? ही अं, यांची जी माहिती आहे ते वही व चालू आहे का कशावर चालू आहे?
हॅलो.
तुम्ही सांगा ना.
हा
हा ही ही माहिती
हा
आमची गाडीचे आहे.
गाड्यांचे व्यवहार आहे, किती गाड्या आहेत,
गाड्यांचं
गाड्यांचा व्यवहार चालू आहे असं म्हणजे कोणाला किती भाडं द्यायचं, कोणाला काय करायचं?
गाड्या
हा हा
पैसे घ्यायचे आहेत ना त्याच्यामुळे.
हा, पैसे घ्यावं लागतील का?
गाडीवाला.
बरोबर आहे. फुकट कोणी येणार आहे मोदीसाठी? तर कोणी फुकट नाही येणार, शंभर टक्के.
हॅलो, हा
हा
हॅलो,
त्याला व्हॉट्सअप करू ना. हॅलो, करतो करतो.
थांबा ना आता, गाडीचा भाडाच घेऊन जा ना.
काय सांगू?
अरे हा मग थांब ना आता, गाडीचा भाडाच घेऊन जा ना पुरा. नाही निघेल.
काका तुम्ही सुरगाण्याचेच आहे का?
नाही
पेठचे. अं, कसे आले होते? गाडीनं आले ते? अं, ये ना काही कबूल केलं होतं पैशाचं?
कोणाला नाही, फक्त गाडी भाडा, गाडी भाडा.
नाही नाही, एकदम खरं सांगा. हा. गाडी भाड्याचा विषय. आता तुमची तर काही गाडी नाही काय?
आमची गाडी आहे ना.
गाडी तुमची आहे का काका तुमची?
आम्ही
एकच गाडीत आलोय. आम्ही एकेच गाडीत आलोय पेठ पासून, एकेच गाडीत आलोय पेठ पासून.
हा हा का? एका गाडीमध्ये एवढे लोक नाही बसणार ना हो.
नाही एवढी नाही बुवा, पण आम्ही पोच केलं करू.
बारा. अहो मला ते नाही म्हणायचंय, तुम्हाला जे पण आहे ना ते खरं सांगितलं पाहिजे. मला तेवढं विचारायचंय, बाकी नाही काही. का तुम्ही अं, शेतकरी म्हणून चालू आहे? नाही, व्हिडिओ चालू आहे माझा शंभर टक्के. तुम्हाला कळालं हे मला माहिती, व्हिडिओ चालूच आहे. पण तुम्ही शेतकऱ्यासाठी आले का मोदी म्हणून आले, मला एवढंच विचारायचं, बाकी काय माझं म्हणणं नाही. मी भले वाटल्यास मोबाईल काढतो, काय विषय नाही.
आम्ही नाही नाही नाही, आम्ही फक्त झिरवा आमदार मगून आलो होतो.
हा
आम्ही मोदी मगून नाही आलो.
नाही आले ना? हा, आज तुमच्या कांद्याचा काय भाव आहे तुम्हाला माहिती?
आमच्या चार हा आमच्या कांद्याचा कांद्याचा फक्त पाच आणि सहा रुपये किलो कांदा आहे.
कांद्याचा काय भाव आहे? हा हा
त्याला
बस मला एवढंच विचारायचं होतं का तुम तुमच्या तुमच्या हृदयामध्ये शेतकरी आहे ना, एवढं महत्वाचं आहे.
आम्ही मोदी मगून मोदी मोदी मगून आम्ही येलच नाही.
बस काय विषय नाही.
आमचा उमेदवार म्हणून त्याच्या मागे आलो.
आम्ही फक्त आमदार झिरवाळ मगून आलो.
झिरो. हा.
हा काय विषय नाही. चला, तुमच्यामध्ये अजूनही पण शेतकरी जिवंत आहे ना, बस एवढं म्हण.
शेतकरी आमचा पुरा त्याने.
कोणी झोपवलाय?
मोदी.
बस, हा विषय आहे ना, जो पण आहे. आता तुम्हाला काय म्हणायचंय? काय हा, मोदी नाही आला पाहिजे.
मोदी नाही आला पाहिजे. मोदी नाही आला पाहिजे. हं.
अ, थोडं मोठ्याल्यानं बोला ना मग.
नाही नाही, बरोबर.
एवढं काय?
आदिवासींवर अन्याय झाला.
मग तुम्ही सभेला का आले होते?
नाही, पण मग आलो पाहायला साठी.
तुमच्या साहेबामुळे आले होते, मोदी म्हणून नव्हते आले ना?
नाही नाही.
मग आता भारतीताईला मतदान करणार का भगरे सराला करणार?
हो, आता
नाही, काय काय म्हणताय काका?
बकऱ्यांना करून टाकू.
भगरे सराला करणार. तरी तुम्ही मोदी सभेला येले होते.
हा.
चल, या बा आलेल्या सर्व शेतकरी वर्ग आहे हा, सगळे साधारण कुटुंबातले आणि बोलणारे हर एक शेतकरी भगरे सरांचंच नाव घेत आहे. फक्त आले होते ते अं, मोदीच्या सभेला पाहिला का शेतकऱ्यासाठी काय बोलता येते हे बघण्यासाठी आले होते.
हा.
काका, तुमचं काय मत आहे? तुम्ही भगरे सरांना मतदान करणार का भारती पवारला करणार?
नाही, आम्ही आम्ही भगरे सरांनाच मत करतो.
हा, तुम्ही कुठले?
आम्ही गणशेतचे, पेठ तालुक्यातले मत.
पेठ तालुका. बर, धन्यवाद. तुमचं काय मत तुमचं काय मत आहे?
दिलं ना ते, आता कमिटी दिली ना.
नाही, तरी पण मग सांगा, तुम्हाला भगरे सर पाहिजे का भारतीताई पाहिजे?
नाही, आता झालं. त्यांना विचार.
नाही, त्यांना नाही बोलायचं, तुम्ही तर बोला.
झाला आता, ही एवढी मोठी रॅली झाली ना.
तुम्ही सांगितलं तर कळल ना, नुसतं विचारा काय मला.
नाही काही, आता दुसरं.
चालेल. आता आधीच येणं सांगितलं होतं भारतीताई नकोय आम्हाला, भगरे सर पाहिजे, पण मग आता परत त्यांची बोलण्याची काही इच्छा नाही. हे आलेले सगळे पेठ सुरगाणा या भागातले लोक आहे आणि सगळे शेतकरी वर्ग आहे. हे बाबांचं पण तेच म्हणणं आहे आणि अं, वयस्कर आहे तरी पण त्यांचंही मत तेच आहे का आपल्याला भगरे सर पाहिजे. बाबा, तुमचं मत बरोबर आहे का मी चुकीचं सांगतोय काही?
हो, बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हा, मीच नाही पण दहा बारा लोक माझ्या बरोबर येणार आहेत
चल ठीक, धन्यवाद. अं, कोणाला मतदान करायला?
भगरे सराला.
बरं, ठीक. मग तुम्ही मोदीच्या सभेला का आले ते काका?
या झिरवाळ साहेब आमचा आमदार आहे ना, मग त्याची शान राखायसाठी आम्ही इकडे आलो.
धन्यवाद. बस.